सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी राजेंद्र ठोंबरे तर व्हाईस चेअरमनपदी रंगनाथ वराडे यांची निवड. सोयगाव सहकार क्षेत्रावर आमदार अब्दुल सत्तार यांचे वर्चस्व नियामक. आज दिनांक एकोणावीस दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीचा आज येथील खरेदी विक्री संघाच्या कार्यालयामध्ये प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये चेअरमनपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रंगनाथ रामदास वराडे यांची निवड झाली आहे. निवडीनंतर सोयगाव शहरातील आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालय सेना भवन समोर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकाच्या उपस्थितीमध्ये शहरामध्ये भव्य अशी विजय मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान एका खुल्या वाहनातून नवनिर्वाचित चेअरमन राजेंद्र ठोंबरे, व्हाईस चेअरमन वराडे व संचालकांनी शहरवासींचा सत्कार स्वीकारून मतदार व नागरिकांचे आभार मानले. प्रभारी सेना भवन येथे नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालकांचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.